महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोला हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. हो नाव त्याच अफजल खान, हो नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सहितान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभानअल्ला, कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, अंगी दहा हत्तींचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मुलाच आहे, त्यांच्यासमोर आपला टिकाव लागणं अशक्य आहे.
थोड्या
थोड्या दिवसासाठी थोड्या दिवसासाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावे राजे. काय बोललात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, पण भ्याडपणे पळून जाऊन आपल्या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाना कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमा, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची, जी जी करील काही कल्पना युक्तीची, जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होती. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि असे या शाम्यात असे या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महला, शिवबाच्या संगती महला. खान राजाला पाहून म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी जी रह जी रह जी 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 रह जी रह जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखतवत अंगाला, चिलखतवत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान येडबाडत. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलीला, पोटामंदी बिसवा ढकलीला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टर टरा फाडलं पोटाला, टर टरा फाडलं पोटाला, तर गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट. लाविली गुलामीची ही वाट, लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाहीचा मांडला थाट हो जी, मराठी शाहीचा मांडला थाट हो जी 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 जी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.